हे टीव्हीची पिन काढली चालते आहे ना रे? टीव्हीची पिन. लय होते प्रयास चालू.
काय म्हणलं? काय केलं तुम्ही?
काय नाही. ते खरकटे सगळे आणले. हे टक्कर बिया फेकून देऊ का रे? कागदावर काढून ठेवतो मग. कागदाला पण टाकले का? हाय, कोणाला लागेल ते सांगा लवकर. कागदावर काढतो, प्लेट घासून काढतो मी. ठेव ना इकडे एका साईडला. पप्पा आले की दुपारी वाढतो मी. हाय, बोला, झालं की नाही जेवण वगैरे? हम्म? सांगा सांगा. ते झाडून घ्या त्यातून. काही आहेत का भांडे कुंडे इकडे? काय खर हा ते आण इकडे प्लेट.
रोहन, झाडून झाडून.
Hi hi hi, sorry sorry YouTube family, sorry. लावून संजय अंडे काय हो तुमचं नाव? हाय हाय, बोला. जी हो का? अरे कोण हो भैया तुम? हम्म?
झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हां, जेवण झालं की नाही सांगा. मी थोडंसं स्टँड पुढे घेतो, कारण की मला भांडे घासायला लागतात ना.
आमच्या
भांडे घासता घासताच मग बोलतो तुमच्या संग. हॅलो, बोलो सुरेश भाऊ, कैसे काय आहे? हं? सांगा, जेवण झाले की नाही हो तुमचे सर्वांचे? कुठून बोलता? अकोल्यातून. किरण, तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलता? कोण्या गावावरून बोलत आहात तुम्ही? सांगा. जेवढे पण नवीन आले त्यांनी पटापट चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले ना तुम्हाला तर सबस्क्राईब करा. हो, झालं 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 का? बरं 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 बरं. झालं. आज काय होतं स्पेशल तुमच्याकडे? आज काय आमच्याकडे स्पेशलमध्ये होतं खिचडी, खिचडी भाता. खिचडीच केली होती आज. काय करावं, रोज रोजचं टेन्शन आहे. काय करावं भाजी, काय करावं भाजी ना. आज म्हणजे डोकं लय दुखत होतं माझं, भयंकर डोकं दुखत होतं. सॅरेडॉनची गोळी घेतली आणि खिचडी बनवली. आता जेवण झालं, आता हे केलं, भांडी घासून राहिली. काय जेवण होते? खिचडी. जेवला का नाही? जेवली ना बाप्पा, जेवण केलं आणि भांडे घासायला आली. हे काय आता शेवटचं काम, आता शेवटचं काम आहे आजच्या दिवसातलं शेवटचं काम आता भांडे घासणे. जेवला का नाही? हो. कुठून बोलता? अकोल्यातून. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलून राहिले? जन्म बाईचा बाईचा म्हणतात ना, खूप घाईचा. हाय, बोला, काय म्हणता सांगा. नांदगाव कुठे आहे होय नांदगाव? अक्षय फौजी, अक्षय फौजी, बोलो बोलो, क्या चालू है आपकी तरफ? क्या चालू है अक्षय फौजी, बोलिए. खाना पीना हो गया कि नहीं? विदर्भ के फौजी, बताइए. जेवण खाऊन झालं की नाही सांगा लवकर. लगेचच भांडे घासते मी, पटकन म्हणजे घासते आणि मग तिकडे जाऊन थोडं बोलता येते छानपैकी.
सांगा अक्षय दादा, जेवण झालं की नाही हो? हां, जेवण वगैरे झालं की नाही? तेरी जान बन जाऊं तुझको. चला पुढं कमेंट करा हो. तुमची कमेंट आलीच नाही. अक्षय फौजीच्या नंतर कोणाचीच कमेंट नाही दिसत. मग म्हणसान की बाबा कमेंट वाचून नाही राहिली. मी 9:30 वाजले जी. काय म्हणता? 9:30 वाजता जे उल्लू. 9:30 वाजता जेवले. बरं बरं बरं. झालं काय जेवण? हो ताई, जेवण झालं. पल्लवी ताई, जेवण झालं. भांड्याची तयारी चालू आहे. भांडे भांडे. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही पल्लवी ताई? झालं का जेवण? हो. काय चाललंय? गोपाल वर्मा भाऊ, काय नाही हो, भांडे घासत आहे. शेवटचं काम आहे आता आजच्या दिवसातलं. भांडे घासून राहिली बाप्पा मी. हा, काय रे बाळा? पप्पा आले का? बाया आले? आ? बस बस, भांडी धुतो आणि जातो रे बा. चला चला चला, पुढं कमेंट करा पटपट सर्वांनी. मला बाहेर पण जायचं आहे. चला, लवकर लवकर कमेंट करा.
10 मिनिटच झाले.
झालं बहीण, माझी बहीण छान दिसतेस. हा, काय झालं, 2 दिवसापासून झोप नाही उराली. 2-3 दिवस झाले अक्षय दादा, झोप नाही उराली, डोळे दुखून राहिले. काय झालं? काय नाही हो ताई. काय झालं ताई? मी जेवण केलं, भांडे घासून राहिली. बाया आल्या म्हणजे कॉलनीमध्ये मीटिंग आहे ना पल्लवी ताई, तुम्हाला माहित नाही का?
आपल्या कॉलनीमध्ये मीटिंग आहे, मीटिंगसाठी बाया आल्यात म्हणून म्हटलं. हाय ताई, काय करताय? काय नाही बुवा, तुमची वाट पाहून राहिली बुवा. तुम्ही सांगा, तुम्ही काय करून राहिले? बोलावलं नाही ना, काहीच नाही बाप्पा, जेवण खावण करेल ना, काही नाही. बसलो दाजी आम्ही तुमची वाट पाहत. हां, की भाऊसाहेब बोलावते ना आता म्हणून स्टेटसवाले भैया. तुमने तो बुलाया भी नहीं हमको तो राजू हो. ऐसा होता है क्या कहीं भी?
चार्जर.
ऐसे मत किया करो भैया.
चार्जिंग चाबी घे.
हो का ताई? हा, तुम्हाला माहीत नाही आहे.
लॉकमध्ये चार्जर चार्जिंग लाव.
पल्लवी ताई, मग अशीच बायांची मीटिंग थोडीफार झाली.
मला फोन देतो ना.
गोळा करतीन आता, म्हणजे बघा, अशीच थोडीफार मीटिंग झाली.
5 मिनिटं झाले, जास्त नाही. हो.
आता बाकी सर्व बाया जेवल्यानंतर 10चा टाइम ठेवला आता, पण आता 10:30 वाजून राहिले, आल्याच नव्हत्या.
कोण आहे तू?
तर आता सगळे येऊन राहिले, मीटिंग होणार आता इकडं दुकानापुढे.
बोलायचं. हो.
कशाला कशाला ताई मीटिंग?
5 मिनिट झाले की हातात
मीटिंग आता सफाईची. आपल्या कॉलनीमध्ये सफाई होणार ना, सफाईसाठी मीटिंग, ग्राउंड साफ करण्यासाठी मीटिंग होणार आहे, त्याच्यासाठी आहे. त्याच्या संदर्भात काहीतरी आहे असं. आता तिथे गेल्यानंतर समजणार पूर्ण विषय काय आहे काय नाही. तर आम्ही तुमचं लाईव्ह आलो आहे हो, तुमचं लाईव्ह आले हो, मला माहीत आहे हो ताई. 10, 10:30 वाजता कशाची मीटिंग असते.
अरे अरे
सगळ्या बाया कोणी कुठं जॉबवर जाते, कोणी कुठं कामाला जातात, कोणाच्या घरचे मिस्टर जातात कामाला जॉबला. तर मग सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि आम्ही आता कॉलनीमध्ये मीटिंग होणार, काही सफाई कर्म म्हणजे सफाईबद्दलची आहे काहीतरी असं आहे.
आपलं घर रोडावर आहे ना.
तिथं गेल्यानंतर माहीत पडते काय काय नाही. मामी, किती झाले पैसे जमा? काय सांगू जवाई बुवा, दिवसभर कळकळ उन्हात बसलो हो जवाई बुवा. हां, दुपारी 2 वाजेपर्यंत सावली होती. 2च्या नंतर मग चालला दिवस सरकत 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 सरकत, तर उन्हात होतो, कडक उन्हामध्ये बसलो. मग 2 वाजतापासून तर 6:30 वाजेपर्यंत बसलो आणि 6:30ला तिथून निघलो. बाजूच्या गावामध्ये विकले, कॉलनीमध्ये विकले काही 2-3 आणि बाजूच्या गावामध्ये फिरलो. त्याच्यानंतर घरी आलो, स्वयंपाक केला, जेवण केलं आणि आता तुमच्या संग बोलून राहिलो. सगळे कलिंगड खरबूज विकले का? मग किती झाले पैसे? झाले, मजुरी पुरते झाले माझे. दीदी जेवली का? हो अक्षय दादा, तुम्ही जेवले की नाही सांगा. मी जेवण केलं अक्षय दादा.
झाली का?
काय हो अक्षय दादा, काय मेनू होता आजचा? व्यवस्थित वगैरे जेवण खावण्याची सोय असते ना सगळी?
धन्यवाद.
रात थी दोस्त.
फुल चार्जिंग करून ठेवा, पार्टी जावं लागतं मग मला नाही.
आता याच्यात चार्जिंग किती असते?
बन जाओ. झाले का सर्व टरबूज विकून? हो, सर्व टरबूज विकून झाले, थोडेफार राहिले, काही 10-15च राहिले, बाकी सगळे झाले म्हणा. सकाळपासून होतो ना पल्लवी ताई, 11:30 12 वाजतापासून तर संध्याकाळी 11:30 वाजतापासून तर संध्याकाळी रात्री मी आली समजा 7:30 8 8:30 वाजले होते.
दोन चॅनल
घरी येऊन बसली तेव्हा 8 वाजले होते असं म्हणा.
म्हणून
उन्हात. जय भीम व माय, कसे आहेत आपण? मी मस्त आहो निरंजन दादा, तुम्ही सांगा. दीदी जेवली का? हो. आणि काय ताई, उन्हात जास्त बसत जाऊ नका, आता ऊन खूप आहे, कोणाचा त्रास होतो, उन्हाचा त्रास होतो. सावली करा ना तिथे काहीतरी.
ते आखरीच आहे का नाही?
सावली काय करता दादा, निंबाचं झाड आहे हो, निंबाचं झाड आहे, भलं मोठं झाड आहे. मग ते झाडाखाली बसतो आम्ही.
करोड
अ मम्मी, कोण आहे मम्मी ना? सोनटक्के मम्मी ना? बरं बरं, आली.
आखरी.
बरं आली. आल्या का सगळे बाया पण? बरं अरे प्रयास, हे रोहन रोहन रोहन,
रोहन बाहेर राहिला सांग.
प्लीज एक मिनिटासाठी ये रे. भांडे घास नाही हे भांडे घास तशीच गेले की सुकते सगळे.
काय?
मग निघतील नाही लवकर.
सांग.
एवढे हे लाव बरोबर. हे आधीच्या लागतील ना त्यातले मोठे दोन चार प्लेटा लाव फक्त, दोन तीनच प्लेटा लाव आजच्या दिवस, नाही तर सांगतो ना ती मी. तिकडे मीटिंग बायांना, तिकडं ते बायानं बोलावलं, आवाज दिला म्हणून चालली मी. मामी मग 200 द्या ना. काय जवाई बा, एवढा मोठा धुंडा दिला तुम्हाला तरी म्हणता जवाई द्या ना. ताई टरबूज विकून झाले, थोडेफार राहिले पल्लवी ताई. उद्या काय नाही तेवढे बाकी असतात. उद्या उद्या सकाळी सकाळी पहिले तेच जातात. आजचेच आहेत, आज सकाळीच आणलेला माल आहे, उद्या पहाटे डबल सकाळीच माल आणायला जावं लागते. आज घरातली कामं वा, आज घरातली कामं वा. ओ दादा, आजच घरातली कामं नाही, आज चांगले केलं होतं चाचणी खल्ल्याची भाजी. हो का? चाचणी आज चांगलं केलं होतं चाचणी खल्ल्याची भाजी. हो का? चाचणी भाजी खाल्ली का? काय म्हणतात छान. घरातली कामं आजच नाही हो भाऊ, रोजच कामं करावं लागतात घरातली. काय सांगू तुम्हाला घरातली कामाची.
जसा दिवस निघाला तसा घरातले कामं तसं. एकच दिवस सुट्टी नसते घरातल्या कामाला. तुम्ही म्हणता आजच घरातले कामं, मस्त वा छान छान, काय व्यवस्थित छान काम आहे हे मागं. पल्लवी ताई, तुम्ही आल्या का हो? टरबूज कशाला विकता हो माय आपण? मग काय करता? पैसे पाहिजेत नाही का? जेवण झालं का? कोणाच्या हाताखाली 200 रुपयामध्ये 12 घंटे तास 12 तास काम केल्यापेक्षा आपण आपलं काही करा. खुद मालक खुद चालक. कोणाचं ऐकून घ्यायला आपल्याला पटत नाही. दोन गोष्टी शिल्लकच्या. ताई, लाईव्ह मीटिंग दाखवा आम्हाला देखील. लाईव्ह मीटिंग दाखवू. दीदी, उन्हात बसू नको. दीदी, तुला सांगतो अक्षय दादा, उन्हामध्ये बसच लागते, कामधंदा कराच लागते. या आधी पाणीपुरीचं दुकान होती माझ्या गावामध्ये. आमचं निंबी फाटा आहे ना, निंबी फाटा अकोला पातूर बायपास पातूर रोड आहे ना, तिथं निंबी फाटा आहे. महेशपूर साईड आहे आणि इकडनं निंबी फाटा आहे. निंबी फाट्यावर मी तिथं पाणीपुरीचं माझं दुकान होतं आधी. आता पाणीपुरी गावामधून इकडे अकोल्यामध्ये आली. आता मग रिकामे तर खाणं दे, रिकामं बसल्यापेक्षा मग आता काय करावं म्हटलं, काय लेकरं आहेत का, तसंच तर डोकं दुखू राहिलं आणि त्याचं पण जरा डोकं खरकट धरतं वाजवतात अजून. आता मग पाणीपुरी असं आहे, काही ना काही करावं लागते. एक ॲटो एक चालवणारा माणूस एक, खाणारी माणसं, पाच जणांची पोटं, तीन मुलांची शिक्षण, घर भाडं, लाईट बिल, हे जास्त होते ना त्याची टेन्शन. मग आपण आपलं काम करायचं काही ना काही, नाही म्हणतात.
गेला.
रिकामं घरी बस काही ना काही कामधंदा जर केला तर दोनशे येतात ना तेवढेच, है ना? हेलो रोशनी जी, बोलो भैया जी, कैसे हो आप? खाना खाया क्या? हो, झाले का कलिंगड एक ना सगळे? हो, इथले सगळे कलिंगड. काय म्हणता हो? अरे बापरे, अरे यार.
मग हे खेळे काय हे? 12 डेंजर फ्लेवर.
हाय, सकाळी म्हणला ती रात्री फ्री असते. सकाळी म्हटलं हो, पण काय करू, मला फ्री टाइमच नसते. नमस्कार, जय शिवराय ताई. नमस्कार, जय शिवराय दादा. बरोबर बोलतात ताई, आपणच मालक आणि आपणच कामगार. हां, कशाला कामधंदा करता आपण, नका करू. पैका पैका पैका. कामधंदा करावाच लागते.
कामधंदा नाही केला तर पैसा येत नाही. पैसा जास्त आला नाही तर शिक्षण होत नाही. आणि शिक्षण जर आलं नाही भाऊ, शिक्षण जर नाही तर जीवन अपुरं आहे. समजलं? मुलांच्या शिक्षणासाठी पैसा पाहिजे. माझ्या घरी नाही शेती, ना वावर, ना कोणचा बिझनेस, काहीच नाही. ओनली एक ॲटो. हां, त्यासाठी जम्मू काश्मीरला थंडी चालू झाली शी. शीतल टोपे. हां, थंडी चालू आहे ना तिकडे आता. इकडे इथलं ऊन तर पुरं राहिलं की तुम्हाला काय सांगू, भयंकर ऊन आहे म्हटलं अक्षय दादा, खूपच ऊन आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. रोशनी तुझ्या कोण आहे वो? हा हो ताई, तुमचं खरं आहे. दिमाग कमी असला तर चालतो, पण पैसा जास्त पाहिजे. <laughs> दिमाग कमी असला तर चालतो, पैसा जास्त पाहिजे. अहो लोक माहीत आहे का, पैशाच्या पुढे झुकतात. माणूस किती इमानदार असू द्या, किती चांगल्या मनाचा असो, किती प्रेमळ स्वभावाचा असो का किती प्रत्येकाला सांभाळून घेणार असो, त्याला काहीच मोल नाही सध्याच्या जीवनात. लोकांसाठी पैसाच लय आहे. तुमच्याजवळ पैसा आहे तर तुमची कोणी इज्जत करेल. तुमच्याजवळ पैसा आहे तर तुम्हाला कोणी दादा दादा म्हणून बोलेल. तुमच्याजवळ पैसा नाही ना, तर कोणी पण तुम्हाला जास्त व्हॅल्यू देते. सध्याच्या काळात लोकांना पैसा, पैसा आणि सर्वात मेन म्हणजे शिक्षण. शिक्षण जरुरी आहे. हाय भाभी, हाय. खरंच. कोण आहे मग माय हा? कुठला आहे हा पानपाटील? कोणाचं हे इथं? डोकं मॅन करतील निरा. तसंच तर डोकं ठणकून राहिलं.
म्हणजे तीन ऑर्डर मारवाच लागतात.
जाय आता. हाय भाभी, हाय भैया, बोलो. उद्या आम्ही अकोट पहिले येतो मुलगी बघायला. अरे बापा रे, अकोट येऊ राहिली उद्या मुलगी पाहायला. तुमच्यासाठी का हो? वा, वा, छान आहे बापा, चांगलं होऊन जावो. बरं चला तर बाय बाय, मी चालली.